भारतीय जनता पक्षाचे आमदार niteshrane यांच्या विरोधात परळी शहरात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Muslim समाजाच्या भावना दुखवल्या, Muslim समाजाला धमकी दिली या प्रकरणातून niteshrane यांच्या विरोधात परळीमध्ये गुन्हा दाखल करण्याच्या मागणीने जोर धरला होता. यासाठी आंदोलनही झाले होते आणि शेवटी Muslim समुदायाच्या मागणीनुसार आणि Muslim समुदायाच्या आग्रहावरून परळी पोलिसांनी niteshrane यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून घेतला आहे. काल police ठाण्याच्या पायऱ्यावर बसून Muslim समुदायातील समाज बांधवांनी niteshrane यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याचे बघायला मिळाले होते. त्याचबरोबर हातामध्ये niteshrane यांचे पोस्टर्स घेऊन निषेध नोंदवण्यात येत होता. niteshrane यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून रामगिरी महाराज आणि niteshrane हे मुस्लिमांच्या विरोधात भडकाऊ भाषण देत आहेत अशा प्रकारचा गंभीर आरोप करत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी Muslim समाज बांधवांनी केली होती. शेवटी हे निषेध आंदोलन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर Muslim समाज बांधव police ठाण्यासमोर जमा झाला आणि याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करत गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही माघार घेणार नसल्याची भूमिका Muslim समाज बांधवांनी घेतली होती. यामुळे police ठाण्यासमोर मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती.